लोकहितासाठी शपथ घ्यावी लागेल, नंतर हे सरकार शपथ घेऊ देईल की नाही माहीत नाही, रोहित पवार. विधिमंडळ अध्यक्षपदासाठी आज अर्ज दाखल करण्यात आले आहेत. तसंच विजयी आमदारांच्या शपथविधीसाठी रोहित पवार उपस्थित होते. याच पार्श्वभूमीवर मारकडवाडीबाबत रोहित पवार यांनी प्रतिक्रिया दिली आहे. रोहित पवार म्हणाले की आज लोकशाहीबाबत जनतेच्या मनात संशय निर्माण होत आहे. अशातच ईव्हीएमला विरोध देत बॅलेट पेपरवर मतमोजणी व्हावी ही जनतेची इच्छा आहे, असं मत रोहित पवार यांनी व्यक्त केलं आहे.
या राज्यामध्ये यावं यासाठी अनेक लोकांनी पूर्वीपासून त्याग केलेला
नाही नाही थोडा बूम खाली घे रे.
ओ भुसारे साहेब, सब थोडं खाली घे, एक सब थोडं खाली घे.
आहे. आज सुद्धा लोकशाही टिकण्यासाठी आम्ही सर्वजण प्रयत्न करत आहोत आणि लोकशाहीचा जो पाया आहे ते संविधान आहे. आज आपण विधानसभेच्या आवारामध्ये सुद्धा छत्रपती शिवाजी महाराजांचं दर्शन घेतलं आणि माझ्या मागच्या बाजूला तुम्ही
हे नाही, थोडासा बूम खाली घे ना भावा.
सर सर मागे या.
जर बघितलं तर संविधानाचं एक महत्वपूर्ण प्रास्ताविक या ठिकाणी आपल्या सगळ्यांना बघायला मिळतं.
अरुण सर.
आमचा सगळ्यांचा प्रयत्न आहे संविधान टिकावं, लोकशाही टिकावी. आता ईव्हीएम हा विषय आम्ही सर्वजण लढत आहोत.
मी मा, मी मागे जायला प्रयत्न करतोय.
आमचं मत एवढंच आहे की महाराष्ट्रातल्या सामान्य लोकांच्या मनामध्ये ईव्हीएम मशीनबद्दल म्हणजे लोकशाहीबद्दल एक शंका उपस्थित झालेली आहे आणि लोकशाहीमध्ये शंका असणं हे योग्य नाही.
अरे पण मला मागे यायला जागाच नाही दादा. चल तू बस आता. वैदेही मॅडम, थोडं मागे या.
नेत्यांच्या मनामध्ये शंका असणं एक विषय झाला, पण सामान्य लोक सुद्धा ईव्हीएम बद्दल आता चर्चा करायला लागलेले आहेत. ही गोष्ट लोकशाहीसाठी योग्य नसल्यामुळे आमची विनंती आहे की जी काही आमच्या मनामध्ये शंका आहे किंवा लोकांच्या मनामध्ये शंका आहे ते कुठेतरी इलेक्शन कमिशननी ही त्याला क्लॅरिफिकेशन हे दिलं पाहिजे.
महेश.
devendrafadnavis म्हणतात आहेत की हा संपूर्ण जो जो
अरे खालून ये
सर, अरुण सर.
निकाल आहे तो लवकरात लवकर मान्य केला तर योग्य होईल.
तुला जागा दिली करून.
खोटं नाटं नरेटिव्ह जे आहे ते शरद पवार पसरवत आहेत असं त्यांचं
नाही होतोय ते.
महेश ऑन केलायस का?
म्हणणं आहे.
बघा, त्यांचं मत आहे, ते आता राज्याचे मुख्यमंत्री झालेले आहेत, ते त्यांच्या पक्षाची त्यांच्या सरकारची भूमिका तिथं मांडत आहेत.
दादा, मोबाईल येतो कोणाचा आहे?
आदरणीय पवार साहेब हे लोकांची भूमिका मांडत आहेत. आम्ही सर्वजण आदरणीय पवार साहेबांबरोबर आणि लोकांबरोबर तिथं आहोत. लोकांच्या मनामध्ये शंका असेल तर ती बोलून दाखवण्याची जबाबदारी ही आमच्या सगळ्यांची, म्हणून आम्ही दाखवत आहोत.
आज स्वतः शरद पवार त्या ठिकाणी गेलेले आहेत आणि काय सांगाल, कारण बॅलेट पेपरवर खरं तर निवडणूक अ, मारकडवाडी या ठिकाणी घेणार होते, मात्र घेऊ दिली नाही.
एक तर तिथं असणाऱ्या सामान्य लोकांनी हिंमत दाखवली लोकशाही टिकवण्याची आणि बॅलेट पेपरवर मतदान व्हावं अशी इच्छा तिथं असणाऱ्या नागरिकांची होती. याच्यातच तिथं जो प्रयत्न तिथं असणाऱ्या नागरिकांनी केला तो कुठेतरी सरकारकडनं पोलीस प्रशासन मोठ्या प्रमाणात तिथं गेल्यामुळे तो हाणून पाडला असं आपल्याला म्हणावं लागेल. याच्यातच लोकांची हिंमत आणि लोकांचा जो प्रयत्न याला पाठिंबा देण्यासाठी आदरणीय पवार साहेब आणि काही काँग्रेसचे नेते सुद्धा तिथे गेलेले आम्हाला समजतं.
जिथे दब जिथे दबावाचा प्रयत्न झाला तिथूनच उठावाला प्रयत्न अ, जो आहे, जिथून दबावाचा प्रयत्न झाला तिथूनच मोठा उठाव सुरू करण्याचा प्रयत्न आहे.
परंतु अमोल मिटकरी असं म्हणताहेत की सुरुवात जी आहे मग ती.
शेवटी एखादा लढा जेव्हा सामान्य लोक लढतात त्याला पाठिंबा देण्यासाठी नेत्यांना जावं लागतं, म्हणून तिथं पवार साहेब गेलेत असं मला वाटतं.
Bureau report, S B N Marathi, Mumbai.